प्रार्थना म्हणजे मागणं नव्हे, संवाद करणं. देवाकडे मागणं म्हणजे व्यवहार, पण देवाशी बोलणं म्हणजे नातं. खऱ्या प्रार्थनेत शब्द नसतात, असतात फक्त भावना, कृतज्ञता, प्रेम आणि समर्पण. कधीकधी आपण देवाला विचारतो, माझं ऐकलं नाहीस का? पण खरं पाहिलं तर देव प्रत्येक शब्द ऐकतो. फक्त त्याचं उत्तर आपल्याला मौनात मिळतं. आपल्याला हवं असलेलं नव्हे, तर योग्य असलेलं तो देतो. प्रार्थना ही आत्म्याला शांत करणारी शक्ती आहे. जेव्हा मन दुःखी असतं तेव्हा प्रार्थना आत्म्याला आशा देते. ती सांगते, मी एकटा नाही, आणि हा भावच मनाला बळ देतो. प्रार्थना ही देवाशी जोडलेली अदृश्य दोरी आहे. ती तुटली की मन दिशाहीन होतं. पण जो दररोज मनापासून देवाशी बोलतो त्याचं मन स्थिर, निडर आणि प्रसन्न असतं. देवाला फार मोठे शब्द नकोत, फक्त एक सच्चा श्वास पुरेसा आहे. धन्यवाद प्रभू, तू आहेस, एवढं म्हणणंही पुरेसं असतं, कारण देवाचं हृदय भावना समजतं, शब्द नव्हेत.